सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. Shraddhas lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आज आलो आहे आम्ही सिन्नर येथे गोंदवलेश्वर मंदिराकडे. तर बाहेरच आम्हाला खूप सारे इथे छोटे छोटे दुकानं लावलेली दिसली. तर फुलं वगैरे ते विकत होते. तर आम्ही चप्पल वगैरे काढले आणि फुलं वगैरे घेतले आणि आतमध्ये आम्ही आता दर्शनाला जाणार आहोत. तर आतमध्ये पाय टाकलं टाकलं एकदम खूप छान आणि फ्रेश असं पॉझिटिव्हिटी लगेच आम्हाला येऊन गेली. आणि तुम्ही आतमधलं वातावरण बघू शकता, खूप सुंदर आणि खूपच पॉझिटिव्हिटी देणारं इथलं वातावरण आहे. तर गोंदवलेश्वर हे मंदिर आहे, नक्कीच तुम्ही इथं एक भेट देऊन जा. माझी खूप इच्छा होती खूप दिवसांची, तर आज निलेशमुळे ती पूर्ण झाली. निलेश, मी, अमृता, जयश्री आम्ही सर्वजण इथे मंदिरात आलेलो आहोत. तर नेमकं रुद्राने चिप्स खाऊन कागद तिथेच टाकला, म्हणून त्याच्या मामाने त्याला सांगितलं की तू गुड बॉय, असं काही करायचं नाही. तर लगेच तो गुड बॉयसारखा खाली गेला आणि पुन्हा कागद डस्टबिनमध्ये टाकून आला. तर स्टार्टिंगलाच आम्ही वरती गेल्यानंतर इथे महादेवाची पिंड होती. तर स्टार्टिंगला त्या पिंडीचं आम्ही दर्शन घेतलं आणि नंतरनं नंदीचंसुद्धा इथे वरती जाऊन दर्शन वगैरे घेतलं. माझ्या रुद्राने देखील छान असं दर्शन इथे घेतलं, कारण की त्याला दर्शन वगैरे सांगायची गरज नसती. आणि इथे भली मोठी रांग इथे दर्शनासाठी लागलेली होती. आणि जर आपण रांगेत उभं राहून दर्शन नाही घेतलं तर ते त्याला काही मज्जाच येत नाही. जी मज्जा रांगेत उभं राहून दर्शन घेण्याची आहे ती तशी मज्जा कधीच येऊ शकत नाही. आणि आतमध्ये पाय टाकताच एकदम असा थंडावा आम्हाला वाटला, कारण की तुम्ही बघू शकता मंदिराचं कोरीव काम मला इथे दिसलेलं आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि त्याचं कोरीव कामसुद्धा खूप सुंदर असं इथे केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सारी इथे गर्दी आहे, कारण की श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात लोक आवर्जून महादेवाच्या मंदिरात जातातच. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, म्हणजे आज शनिवार आहे, तर सुट्टी होती म्हणून आम्ही देखील इथे दर्शनासाठी आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आणि मनमोहक इथं ह्या मंदिराचं आतमधून कोरीवकाम केलेलं आहे आणि बाहेरूनसुद्धा खूपच सुंदर हे कोरीवकाम आहे. तुम्हाला मी ते बाहेर गेल्यानंतर दाखवणारच आहे. तर तुम्ही आतमधलं हे बघून घ्या, खूपच सुंदर असं छान कोरीवकाम आहे आणि आतमधलं वातावरणसुद्धा खूप थंड असं आतमध्ये एंट्री केल्यानंतर वाटतं. आणि तुम्ही बघू शकता महादेवाची खूप सुंदर अशी पिंड देखील आतमध्ये तुम्हाला दिसतच असेल आणि नुकताच त्याचा अभिषेक इथे झालेला दिसतोय. तर हे बघा, एकामागून एक लोक जाऊन दर्शन घेऊन येतात. तर आमचा अजून इथे नंबर आलेला नाही आहे. जेव्हा आम्ही आतमध्ये जाऊ तेव्हा मी आतमधलं तुम्हाला हे नक्कीच दाखवल. तर हे बघा, माझ्या रुद्राची इथे नुसतीच लुडबुड असते. तर फायनली आमचा देखील इथे नंबर लागलेला आहे आणि आम्ही देखील आतमध्ये इथे दर्शनाला आलेलो आहे. तर आतमध्ये सुद्धा खूप इथं पॉझिटिव्हिटी आणि एक वेगळीच अशी एनर्जी ते देवाच्या मंदिरात आल्यावर येते. तर बघा, आमचंसुद्धा खूप सुंदर इथं गर्दी देखील असू शकते, बाहेर खूप गर्दी आहे, तरी छान असं निवांत सगळ्यांचंच इथं दर्शन झालं. आम्ही सर्वांनीच इथे निवांत असं दर्शन घेतलं आणि बाहेर तुम्ही बघू शकता अजूनही खूप भल्ली मोठी रांग इथे दर्शनासाठी लागलेली आहे. आणि दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेरच्या दुसऱ्या दरवाजाने इथे बाहेर आलेलो आहेत. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूचं मी तुम्हाला परिसर दाखवते. खूप सुंदर आणि फ्रेश असं वातावरण इथे आहे, कारण की ते आज आम्ही गेलो तर तेव्हा ऊनही नव्हतं आणि पाऊसही नव्हता. इतकं सुंदर असं वातावरण होतं. आणि आजूबाजूलासुद्धा ही छोटं मंदिर आहे गणपतीचं आणि तिथं देखील आम्ही असं छान असं दर्शन घेतलेलं आहे. आणि रुद्रानी आणि देवांशनीसुद्धा खूप असा मोठा छान असा एन्जॉय केलेला आहे. त्यांनी देखील दोघांनी आम्हाला अजिबातच त्रास दिलेला नाही. रुद्राचा नेहमी रेकॉर्ड तोडत असतो तो त्रास देण्याच्या बाबतीत, पण त्यांनी मला आज अजिबातही कुठल्याच प्रकारचा त्रास हा दिलेला नाही. इथं गणपतीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुन्हा काही फोटोशूट वगैरे केले आणि बाहेरचं तुम्ही कोरीव काम बघू शकता. खूप सुंदर आणि खूप बारीक असं इथं कोरीव काम केलेलं आहे. खूप छान असा बघण्यासारखा इथे नजारा आहे. तर नक्कीच तुम्ही, मी पुन्हा एकदा सांगते, नक्कीच इथे या आणि ह्या मंदिराला तुम्ही भेट द्या. आणि नंतर ना इकडं एक सूर्य देवाचं मंदिर देखील आहे. श्री सूर्य मंदिर असं तिथं नाव आहे आणि तिथे देखील आम्ही छान असं दर्शन घेतलं. नंतर ना छान असं त्या मंदिराचं थोडंसं मी बघितलं जवळून त्याचं कोरीव काम कसं आहे किंवा त्या मंदिराचं काम हे कसं झालेलं आहे. नंतर ना थोडे व्हिडिओ, रील्स वगैरे फोटोशूट आम्ही इथे केले. आणि मला तर ह्या मंदिरातून पायसुद्धा माझा असा निघत नव्हता आणि खूप सुंदर वाटलं इथं येऊन. इथे खूप साऱ्या प्रीवेडिंगसुद्धा चालू होत्या. खूप सारे व्हिडिओ आम्ही गेलो फिरायला तर तेव्हा खूप सारे व्हिडिओसुद्धा शूटिंग इथे चालू होत्या. तर श्री स्वामी समर्थ.